या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला इकडून या रॉंग साईड येणाऱ्या ज्या दोन बाईक्स दिसतील, तर आता या पुढे गेल्यानंतर यांना काय मिळणार आहे माहिती आहे का? तर यांचं पोलीस न पकडता सुद्धा यांचं थेट आता चलन फाटणार आहे. आणि ते चलन का फाटणार आहे, तर त्याच्या मागे माझ्या पाठीमागे इथे पुणे पोलिसांनी जो हे ए आय म्हणजे ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, या सिस्टीम्स इन्स्टॉल केल्या जातात गाड्यांवरती. या सिस्टीम्स इतक्या इंटरेस्टिंगली काम करणार आहेत की ह्युमन पोलिसिंग येणाऱ्या काळामध्ये आणखी रिड्यूस होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर बॉस तुम्ही कुठूनही जा, तो रस्ता, तिथले नियम, तो वन वे आहे की नाही, तो कोणत्या साईडने आहे, तुम्ही अगदी याच्या रेडियसमध्ये आला तर तिथे तुम्ही सीट बेल्ट लावला आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तो ट्रॅक करतो. आणि हा जो ज्याला आपण असं म्हणू की हा ए I bought आहे, हा थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा त्याला, आणि तो तुम्हाला कुठूनही तुमचं चलन फाडणार आहे. माझ्यासोबत अतिरिक्त पोलीस आयुक्त आहेत मनोज पाटील सर. नवीन हॉक आहे हा, नक्की काय म्हणजे मागच्या वेळी मला आठवतं एफ सी रोडला सुद्धा अशाच पद्धतीचं ए I policing सुरू झालेलं आहे. हे एक्झॅक्टली काय याची माहिती आहे?
पोलीस आयुक्तांचा आमचा असा मनोदय आहे की ह्युमन इंटरफेरन्स जो असतो चलान इश्यू करण्यामध्ये तो कमी करता येईल का, म्हणजे मशीन्स हे टेक ओव्हर करतील करतील का? आणि याचं सगळ्यात सोपं सोल्युशन हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. आपल्याला कल्पना असेल, आमच्याकडे रेड लाईट व्हायोलेशन कॅमेराज आहेत, आमच्याकडे स्पीड कॅमेराज आहेत, पण हे कॅमेराज फक्त एक पर्पज करतात जे त्यांना दिलेलं आहे. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॅमेराज यांना तुम्ही काहीही पद्धतीनं कुठल्याही पद्धतीनं प्रोग्राम करू शकता. म्हणजे अगदी आता एक गाडी गेली, त्याला पुढं नंबर प्लेट होती, मागे नव्हती, तर आता ते सुद्धा याच्यामध्ये पकडलं जाईल. याच्यामध्ये कुणी उलट्या दिशेने येत आहे, कोण ट्रिपल सीटमध्ये येत आहे, कुणी फोनवरती बोलतंय, या सगळ्या गोष्टी आता या गाडीतून आपल्याला टिपता येईल. आणि मग पोलीस त्यांची ड्युटी करत राहतील, म्हणजे पोलीस पेट्रोलिंग करत राहतील, पोलीस प्रेझेन्स दाखवत राहतील, पण त्याबरोबरच गाडी त्याचं काम करेल. म्हणजे गाडी म्हणजे याच्यातले ए I G system आहे ती त्याचं काम करेल आणि मग चलान्स इश्यू होतील. हे चलान त्या क्षणाला खरं तर लगेचच त्यांच्या मोबाईलवरती येतील जे व्हायोलेटर्स असतील. सध्या आम्ही फक्त एक स्टेपमध्ये ठेवले की सध्या आम्ही हे आमच्या कंट्रोल रूमला पाठवतोय आणि तिथून मग चलान जनरेट होतील, म्हणजे काही तासांमध्ये ते जनरेट होतील. परंतु ही सिस्टीम अशी एनेबल्ड आहे की त्या क्षणाला तुम्ही इथून पुढं पन्नास मीटर पण नाही गेला पण तुमच्या मोबाईलवरती तुमचं चलान येऊ शकेल.
व्हेरी इंटरेस्टिंग. म्हणजे असं आहे की पुणेकर इथले नियम मोडतात आणि ते नियम मोडणं हे इथल्या ट्रॅफिकचा आणखी एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे शहरातलं. पुणेकर म्हणून आपण ट्रॅफिकला वैतागलो जरी असलो तरी सुद्धा रॉंग साईडने येणं, चुकीच्या ठिकाणी गाड्या पार्क करणं हा सुद्धा त्या ट्रॅफिक तिथे जमण्याचा किंवा तिथे गाड्या सगळ्या एकामागोमाग रांग लागण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आता ही सिस्टीम काय समजून घेऊ सर सांगतील. खरं तर तुम्ही नियम मोडला ना तर बॉस तुम्ही पन्नास मीटरला जाईपर्यंत तुम्हाला टुंग असं तुमच्यावरती मेसेज आलेला असणार आहे मोबाईलवर.
सी, ही सिस्टीम याला इथे आपण बघाल एक दोन तीन चार कॅमेराज आहेत, त्या साईडला चार कॅमेराज आहेत. यांनी होतं काय की आसपास थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये पन्नास मीटरमध्ये जो कोणी व्हायोलेशन करेल ती ही गाडी पिक करणार आहे. इन्क्लुडिंग एखादा रस्ता असेल त्या रस्त्याची ही बाजू नो पार्किंगची आहे, पलीकडची बाजू पार्किंगची आहे, P one P two, तरी सुद्धा याला माहिती आहे आजचा दिवस कुठला आहे, सो आज कुठल्या बाजूला गाडी लागली पाहिजे आणि जी चुकीची लागली त्याला ते पिक करेल.
म्हणजे P one P two. Okay. हां
सो ही इंटेलिजन्स सिस्टीम आहे आणि याच्यामध्ये चुका होण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण ही प्रोग्राम्ड सिस्टीम असणार आहे.
हां
याच्यामध्ये तुम्हाला चलानसोबत तुमचं लोकेशन सुद्धा येणार आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही पण दिसणार आहे, कॅमेरा गाडीचा नंबर सुद्धा ऑटोमॅटिकली उचलणार आहे. सो खूप इझी होणार आहे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी.
पण आता समजा मी रॉंग साईडने आलो तर ते एकदम विजिबल दिसतंय, पण मी कारमध्ये समजा बेल्ट सीट बेल्ट लावलं नसेल, मी ड्रायव्हिंग सीटवर आहे किंवा बाजूच्या सीटवर आहे आणि मी सीट बेल्ट नसेल लावला, मग
सी, वाहतुकीचे जेवढे नियम आहेत त्याच्यापैकी जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती या सिस्टीममध्ये प्रोग्राम केले जाऊ शकतात.
हां
सो तुम्हाला फक्त निवडायचे की काय चलान करायचंय. सो आम्ही प्रायोरिटीने आणि ड्राईव्हने जाऊ. आम्ही सध्या सगळेच्या सगळे नियम एका वेळेला सुरू करणार नाहीये, कारण ही पीओसी आहे. पोलीस आयुक्तांच्या सांगण्याप्रमाणे ही पीओसी आम्हाला दिलेली आहे. आम्ही हा प्रयोग करतोय, पण याच्यात ते चलान मात्र रिअल होतील. याच्यामध्ये आम्ही आमच्या पीओसीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं याचा ट्रायल घेऊ आणि मग याचे काय परिणाम येतात याच्यावरती पुढील धोरण ठरलं जाईल.
म्हणजे थोडक्यात मी कारमध्ये सीट बेल्ट लावला नसेल तरी पण ते मला ट्रॅक करणार आहे.
मला वाटतं वाहतुकीचे नियम सर्वांसाठी आहेत, ते त्यांनी पालन करणं हे गरजेचं आहे.
सगळ्यांसाठी अगदी खरं आहे.
आणि एक सुजाण नागरिक म्हणून या शहराचा माझ्यामुळे दुसऱ्याला धोका पोहोचू नये ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. मला वाटतंय पुण्यातील नव्वद टक्क्यापेक्षा जास्ती लोक सर्व नियम पाळतात, पण जे नियमभंग करणारे लोक आहेत ना त्याच्यावरती कारवाई व्हावी अशी पुणेकरांची आणि सर्वांची अपेक्षा आहे. मला वाटतं याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॅमेराज आम्हाला मदत करतील.
पण एक आणखी म्हणजे प्रत्येक वेळी ही व्हेकल तिथे वेगवेगळ्या ठिकाणी पार्क असणे गरजेचं आहे की तुमच्याकडे आणखी काय याच्यातले मॉडिफिकेशन आहे?
नाही, याच्यामध्ये हीच सिस्टीम एका मोबाईल फोनला पण कनेक्टेड आहे.
हो
सो एक ट्रायपॉडवरती जर मी एखाद्या ठिकाणी उलट्या दिशेने लोक जास्ती येत आहेत असं जर मला कळालं तर फक्त तो मला ट्रायपॉड तिथे लावायचा आहे, त्याच्यावरती माझा मोबाईल फिट करायचा आहे आणि मग तो मोबाईल कनेक्टेड असेल माझ्या सर्व्हरशी. सो हे कुठेही करता येईल. हे खूप खूप असं पोर्टेबल अशा पद्धतीचं सोल्युशन आहे. मला वाटतं याचे प्रयोग खूप इंटरेस्टिंग राहतील आणि याच्यामुळं निश्चितच पोलिसांना ए आयचं एक बळ मिळेल.
Thank you so much. मी मुद्दामून आज आलो की पुणे पोलिसांनी ट्रॅफिकसाठी नक्की काय चाललंय, काय नाही. मला आठवतं की सर जेव्हा तेव्हा डी सी पी होते पुण्यात, त्यावेळी तो जे एम रोड आणि एफ सी रोड हे दोन्ही वन वे करायचा निर्णय झाला होता आणि त्यानंतर आता पुणे पोलीस ट्रॅफिकवरती काम करतायत. आणि त्यातलंच हे खूप इंटरेस्टिंग आहे की ए I system अशा पद्धतीने या कॅमेऱ्यामध्ये इन्स्टॉल झालेली आहे की तुम्ही या गाडीच्या पन्नास मीटरच्या क्षेत्रात कुठेही असाल तर it will track you down आणि honestly it will hunt you down, कारण तुमचं चलन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे नियम तोडत असाल तर एकदा नाही बॉस, दहा वेळा विचार करा.